विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची पत्रकार परिषद. आचारसंहिता नियम सगळ्यांना लागू आहेत, वेगळे नियम कुणालाही नाहीत. बाळासाहेबांवर पण कारवाई झाली होती. नियम हवे तर निवडणूक योग्य वातावरणात होते. सांगलीमध्ये असे काही होणार नाही. आघाडीच्या राजकारणात कुणाला न कुणाला त्याग करावा लागतो. काँग्रेस पक्षाच्या अंतर्गत विषय आहे, त्यांना समजावून सांगता येईल. निलेश राणे यांनी विनायक राऊत पुन्हा भेटी वाजवणार पेटी वाजवणार आहेत. राणे यांना आपला मतदारसंघ जपावा. शिवसेनेच्या सभेच्या बे सभेत बेरोजगारी, शेतकरी, महागाई यावर सभा होतात. भाजपच्या सभेत जनतेने जाब विचारावा. नुसते सियाराम की जय म्हणू नये, रामाचे नाव घ्यावे, पण जनतेने जागरूक राहावे. ओवेसी फक्त भाजपला मदत करतात. मुस्लिम बांधव आता सेनेसोबत आहेत म्हणून ओवेसीचे पोट दुखते. तीन तलाकला समर्थन देणे चूक आहे का? जे चांगलं आहे त्याला आम्ही मदत करू. तीन तलाक योग्य नाहीच. या कायद्याने मुस्लिम महिलांना मदत झाली. खानबान राजकारण संपले आहे. मुस्लिम शिवसेनेसोबत आला आहे. तसाही आमच्या प्रवृत्तीला विरोध होता, सेनेला नाही. दोघे गळ्यात गेले घालून उद्धवजीच्या नेतृत्वाखाली काम करत असेल तर आम्हाला आनंद आहे. एन सी पी अजितदादा फार कडवट हिंदू आहेत. त्यांच्या मांडीला मांडी लावून आम्ही बसणार नाही. त्या औरंगजेब कबर लोक बातमीसाठी जातात. ती कबर धार्मिक नाही, फक्त पर्यटन स्थळ आहे. आम्ही तिथं झोपायला जात नाही, लोक तिथं पाहायला जातात. यावर उद्धव साहेब बोलले आहे.
विरोध आहे, मुस्लिमांना विरोध नाही. सुस्पष्टपणे सगळ्यांसमोर सांगतो.
हम्म. पण यावर तुमच्या विरोधकांकडून म्हणजे शिवसेनेचे प्रवक्ते म्हणतायत की तुम्ही आता मतासाठी लाचार झालेला आहात. तुम्ही हिंदुत्व म्हणत होते, आता हे तुमचं लाचार हिंदुत्व आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा फार कडवट हिंदुत्ववादी, त्याच्या मांडीला मांडी लावून बसता, आम्हाला शिकवायची गरज नाही.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अफसर खान हे औरंगजेबाच्या कबरीवर गेले तर ते आदर्श होते असं ते म्हणाले.
हे पण आता नेहमी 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 ते औरंगजेब काढण्यात काय अर्थ नाही. रोज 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 औरंगजेबाच्या कबरीवर गेले, औरंगजेबाच्या कबरीवर गेले, हे काय या म्हणण्याला काय करा. रोज ती काय नुसतंच कोणतरी न्यूज बनवण्यासाठी ते औरंगजेबची कबर करत असतं.
नाही, पण तुमचं असं म्हणणं आहे का एकदाची ते कबर बंद करण्याचे खोलून द्या, सगळ्यांना दर्शन घेत करून द्या, काय करायचं ते करू द्या म्हणून.
हे पहा, ते टुरिस्ट प्लेस प्लेस आहे आपल्या इथलं, आपल्या इथलं टुरिस्ट प्लेस आहे, त्याला काय धार्मिक थोडी आपण समजतो. सगळे आता जात होतो ना, तुम्ही लहानपणी आम्ही ट्रिपला गेलोच आहे ना तिथं, तर नाही गेलं सांगा बरं, कोण नाही गेलं याच्यातलं बसले सगळे गेले.
नाही, पण तुम्ही आता एका
आम्ही काय दर्शन करायला जातो की झोपायला जातो का डोकं टेकवायला जातो? आम्ही पाहायला जातो. त्याला काय.
नाही तर पण ते हे हे सारखं सारखं होऊ नये, याच्या बातम्या होऊ नये आणि हे उगाच चर्चेचा विषय होऊ नये म्हणून एकदाच खुलं करा असं तुम्ही आवाहन सरकारला किंवा पुरातत्व विभागाला.
मला असं वाटतं मला वाटतं याच्याविषयी उद्धवजी ठाकरे साहेबांनी एकदा सुस्पष्ट भूमिका मांडलेली आहे. तीच ते औरंगजेबाची कबर, तीच ती औरंगजेबाची कबर, तिच्या गेलं, ज्याला जायचं त्याला जाऊ द्या, आपल्याला काय करायचं त्याच्याशी.
अफसर खानला आवडतात ते तर जाऊ द्या, पण आम्ही उद्धवजीनेच या सांस्कृतिक मंडळात सांगितलेलं आहे की आम्हाला जो काश्मीरमध्ये लढणारा औरंगजेब प्रिय आहे, हा संभाजी महाराजाचा छळ छळ करणारा औरंगजेब आम्हाला प्रिय नाही, ही भूमिका आमची आहे.
ओके, बहुत बहुत शुक्रिया.
Yes, thank you.
ठीक आहे, thank you, धन्यवाद. Thank you, thank you.
बरोबर आहे ना?